गेल्या अडीच महिन्यांपासून मला टॉर्चर केलं गेलं असा गंभीर आरोप Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana patole यांनी केलेला आहे. मी सुद्धा वंचित आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे असं देखील Nana patole यांनी म्हटले. Nana patole यांनी असं म्हणत प्रकाश आंबेडकरांवर निशाणा साधलाय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. योग्य वेळेला आम्ही योग्य उत्तर देऊ असं देखील Nana patole यांनी म्हटलेलं आहे.
ज्याप्रमाणे सातत्यानं गेल्या दोन अडीच महिन्यापासून मी पण वंचित आहे, मी पण मी मागासवर्गीय आहे, मी पण एक शेतकऱ्यांचा पोरगा आहे, पण ज्या गेल्या दोन अडीच महिन्यापासून मला व्यक्तिगत जे टॉर्चर केलं जाते आहे, हे एक लोकशाहीमध्ये आणि या व्यवस्थेमध्ये ठीक आहे, कोणी कोणाचं कोण आहे मला त्याच्याबद्दल चर्चा नाही, पण हे काही बरोबर नाही आहे आणि त्याचंही उत्तर योग्य वेळेस आम्ही देऊ. आणि आज उद्या या सगळ्या गोष्टी ज्या होतात आहेत त्या गोष्टीला आम्ही त्याची तयारी आम्ही केलेली आहे आणि ते योग्य वेळेस योग्य गोष्टी आम्ही लोकांच्या समोर मांडू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.